रुग्णालय पालिकाची इमारत, प्रशासकीय इमारतीत, जी नव्या प्रशासकीय इमारतीत ती या ठिकाणाहून तिकडे स्थलांतरित झालेली आहे. मात्र पालिकेच्या दुबे रुग्णालयाला यामुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. पालिका या ठिकाणाहून स्थलांतरित झाल्यापासून कुळगाव बदलापूर नगरपालिकेचं हे जे दुबे रुग्णालय आहे या ठिकाणी आपण बघतोय कोणतीही सुरक्षा व्यवस्था नाही आहे. त्याचबरोबर आतल्या कर्मचाऱ्यांनी आपल्याला माहिती दिली की पाणीसुद्धा नव्हतं रुग्णालयात आणि रुग्णालयात पाणी नव्हतं आणि त्यामुळे आम्हाला फोन करून पाणी या ठिकाणी मागवावं लागलं. अशी अवस्था आता दुबे रुग्णालयाची झालेली आहे. दुबे रुग्णालयाचा कुठेतरी श्वास कोंडत चाललेला आहे. या ठिकाणाहून पालिका हलली आहे, मात्र दुबे रुग्णालयाकडे आता सपशेल दुर्लक्ष करत असल्याचं समोर येत आहे. या ठिकाणी अनेक रुग्ण आहेत जे सकाळपासून OPDसाठी आलेले आहेत, कारण आपल्याला माहिती आहे आज ऑल इंडिया डॉक्टर असोसिएशनने बंद पुकारला आहे. हा देशभरातला बंद आहे. जी घटना घडली अतिशय निंदनीय आणि कुठेतरी काळीमा फासणारी घटना जी घडली होती. कलकत्ता येथे 31 वर्षीय डॉक्टरवरती बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली आणि या निषेधार्थ ऑल इंडिया डॉक्टर असोसिएशनने संपूर्ण देशभरात बंद पुकारला आहे. आज त्या निमित्तानं बदलापुरात देखील हा बंद पुकारण्यात आलेला आहे बदलापूर डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून. आणि हा जो बंद असणार आहे या माध्यमातून बदलापुरातले जे काही खाजगी रुग्णालय आहेत त्या ठिकाणी OPD आणि इतर ज्या सेवा आहेत त्या बंद राहणार आहेत. ज्या अतिदक्षता त्याचबरोबर इमर्जन्सी ज्या सेवा आहेत त्या सुरू राहणार आहेत, ऑपरेशनसुद्धा होणार नाही आहेत. अशा प्रकारची माहिती आपल्याला बदलापूर डॉक्टर असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर सविता जावडेकर यांनी आपल्याला फोनवरून दिलेली आहे. मात्र कुळगाव बदलापूर नगरपालिकेचं जे दुबे रुग्णालय आहे या ठिकाणी OPD सुरू आहे. मात्र OPD सुरू असताना या ठिकाणच्या जे रुग्ण आहेत त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. आणि आपण आत्ताच जसं ऐकलं की रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी आपल्याला सांगितलं या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नव्हती. पालिका या ठिकाणून तिकडे स्थलांतरित झाल्यानंतर दुबे रुग्णालयाकडे पूर्णतः प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. आपण मध्ये सुद्धा याच्या संदर्भातल्या बातम्या केल्या होत्या. आपण हे सुद्धा सांगितलं होतं की कुठेतरी हे जे रुग्णालय आहे या ठिकाणी मोठ्या संख्येनं बदलापुरातील जे रुग्ण आहेत ते तपासणीसाठी येतात आणि मोठी संख्या असते रुग्णांची, कारण बदलापुरात सर्वसामान्य रुग्ण जे आहे, सर्वसामान्य नागरिक जे आहेत त्यांची संख्या जास्त आहे. त्यामुळे बदलापूरच्या दुबे रुग्णालय हे मध्यवर्ती रुग्णालय असल्यामुळे या ठिकाणी सोयीस्कर पडतं. OPDसाठी साधारण जे ताप, सर्दी, खोकला यासारखे आजार असतील याच्यासाठी या ठिकाणी येऊन औषधोपचार करण्यासाठी रोज मोठी गर्दी असते. मात्र या सगळ्या रुग्णांना आता त्रास सहन करावा लागतोय. अनेक ज्या सोयीसुविधा आहेत त्या इथे पोहोचत नाही आहेत. अगदी इतर काही ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्यासुद्धा पोहोचत नाही आहेत, कारण कुठेतरी पालिका प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. आपण जेव्हा नियमितपणे ज्यावेळेला पालिका प्रशासनाच्या कामकाज जो आहे जो दुबे रुग्णालयाच्या उर्वरित ज्या इमारतीत चालू होता जुन्या ठिकाणी, तेव्हा आपण पाहिलेलं आहे या ठिकाणी दुबे रुग्णालयाच्या बाहेर अनेक सुरक्षा रक्षक जे आहेत ते तैनात असायचे सेवेसाठी. मात्र आज या ठिकाणी कोणीही सेवा बजावत नाही आहे. आणि आतमध्ये सुद्धा जेव्हा आपण माहिती घेतली त्यावेळेला कळलेलं आहे की ज्या इतर आतल्या सोयी आहेत त्यासुद्धा नीट पुरवल्या जात नाही आहेत, त्यासाठी वारंवार फोन करून सांगावं लागत आहे. अशी अवस्था आज दुबे रुग्णालयावर आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी रुग्णांना आणि त्याचबरोबर रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना देखील याचा त्रास होतोय. मात्र या गोष्टी पालिका प्रशासन कुठेतरी लक्ष देण्याची गरज असताना हे सगळं होत नाहीये आणि यासाठी कुठेतरी प्रशासनाची अनास्था म्हणावी लागेल किंवा कोणीतरी याच्यामध्ये लक्ष घालत का नाहीये हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आपण आतमध्ये आत्ताच पाहिलंय अनेक रुग्ण आहेत जे उपचारासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि जो रुग्णांना आहे तो मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. बदलापूर पालिकेचं हे एकमेव असं रुग्णालय आहे ज्या ठिकाणी सर्वसामान्य रुग्ण हे आपल्या तपासणीसाठी येत असतात, त्यांना सोयीस्कर पडतं, मोफत उपचार या ठिकाणी मिळतात. मात्र आता हे रुग्णालय बंद होईल की काय अशी भीती व्यक्त करण्यात येते आणि काही कर्मचाऱ्यांशी बोलल्यानंतर सुद्धा ही भीती व्यक्त होतीये. कारण मध्ये जेव्हा आपण ह्या बातम्या प्रसारित केल्या होत्या त्यावेळेला असं सांगण्यात आलं होतं, तत्कालीन जे मुख्याधिकारी होते त्यांनी हे सांगितलं होतं की ह्या दुबे रुग्णालयाचे जे रुग्णालय अधीक्षक आहेत, डॉक्टर आहेत, डॉक्टर राजेश अंकुश, हे जेव्हा सेवानिवृत्त होतील तर आम्हाला हे दुबे रुग्णालय बंद करावं लागेल, कारण आम्ही याचं मेंटेनन्स आणि याचा पूर्ण कारभार सांभाळू शकत नाही, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांनी आम्हाला दिल्या होत्या. त्यामुळे आत्तापासूनच जेव्हा पालिकेची इमारत या ठिकाणाहून नव्या प्रशासकीय इमारतीत स्थलांतरित झाले तेव्हापासून दुबे रुग्णालयाला कुठेतरी दुर्लक्षित केलं जातंय. बदलापूर शहराची सगळ्यात मोठी समस्या जर कोणती असेल तर ती आरोग्य व्यवस्थेची समस्या आहे, जी आज आरोग्य व्यवस्था कुठेतरी बदलापूरची व्हेंटिलेटरवर जाण्याची वेळ आलेली आहे. बदलापुरात मोठमोठे खाजगी रुग्णालय वाढलेले आहेत, मात्र त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुसज्ज अशी यंत्रणा नाहीये. आजही बदलापुरातील हृदयासंबंधीचे आजार असणाऱ्या प्रत्येक रुग्णाला मुंबई गाठावी लागते. बदलापुरात त्या संदर्भात कुठलेही उपचार नाहीयेत.
इतर कुठले गंभीर आजार झाले, अगदी त्यात भाजल्यानंतरपासून सगळ्या गोष्टी, सर्पदंश झाल्यानंतर सगळंच, या सगळ्यासाठी कुठेतरी मुंबई आणि उपनगरात जावं लागतंय. बदलापुरात ही यंत्रणा नाहीये. बदलापूर 4.5 लाख लोकसंख्या पार केलेलं शहर आहे. आपण या ठिकाणी बघतोय महानगरपालिकेची मागणी केली जाते, मोठमोठ्या गोष्टींसाठी पैसा खर्च केला जातोय, मेट्रो आणू त्या अशा प्रकारचे कुठेतरी वल्गना केल्या जातात. मात्र या ठिकाणी जी खऱ्या अर्थानं गरज आहे, मूलभूत जी गरज आहे, आरोग्य सेवेची जी गरज आहे, ती मात्र पुरवण्यासाठी कोणीही लक्ष देत नाहीये. ही कुठेतरी राजकीय अनास्था आहे, प्रशासकीय अनास्था आहे आणि यासाठी वारंवार पाठपुरावा करून देखील याकडे लक्ष दिलं जात नाहीये. बदलापूरचं दुबे रुग्णालय सोडलं तर शासकीय रुग्णालय म्हणून ग्रामीण रुग्णालय आहे बदलापूर आणि अंबरनाथच्या मध्ये, त्या ठिकाणी देखील हीच अवस्था आहे. त्या ठिकाणी देखील कुठल्याही प्रकारची यंत्रणा चांगल्या प्रकारे कार्यान्वित नाहीये. आपण या संदर्भातल्या बातम्या देखील वेळोवेळी प्रसारित केलेल्या आहेत. मात्र याकडे कुठेतरी आता प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. बदलापूरकरांची ही मोठी आणि महत्त्वाची गरज आहे. बदलापूरकर सतत या गोष्टी संदर्भात मागणी करत आहेत. आपले बदलापूरचे दर्शक सुद्धा बातमीच्या माध्यमातून आपल्या या सगळ्या मागण्या ज्या आहेत, त्या भावना ज्या आहेत त्या व्यक्त करत आहेत की बदलापुरात एक चांगलं शासकीय सुसज्ज रुग्णालय असावं. आणि या संदर्भात आपण गेल्या अनेक वर्षांपासून पाठपुरावा करतोय. जेव्हा कोरोना यायच्या आधी बदलापुरात ही परिस्थिती नव्हती का, तर होती. बदलापुरात लोक आजारी पडत होते, सर्पदंश झालेले लोक होते, सगळे आजार असलेले लोक होते. मात्र त्यावेळेला या बदलापूरची लोक ही मुंबई आणि उपनगरात उपचाराला जात होते. ज्या वेळेला कोरोनासारखा आजार आला आणि कोरोनामध्ये ज्या वेळेला बदलापूरची आरोग्य व्यवस्था कुठेतरी ढिसाळ आहे हे पाहायला मिळालं, त्यानंतर मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा बेड उपलब्ध होत नव्हते. त्यावेळेला मोठ्या जी प्रामुख्याने ठळक जी मुद्दा जो समोर आला तो बदलापुरातील आरोग्य व्यवस्थेचा आला आणि आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. कुठेतरी आरोग्य व्यवस्था, सुसज्ज आरोग्य व्यवस्था निर्माण व्हावी यासाठी त्या वर्षापासूनच बदलापूरकर मागणी करत आहेत. मात्र आजपर्यंत कुठल्याही राजकीय व्यक्तीला, कुठल्याही प्रशासनाला याकडे लक्ष द्यावंसं वाटत नाहीये. कुठेतरी ही बदलापूरकरांसाठी, जे बदलापूर आपण म्हणतोय की आपण मोठ्या वल्गना करतोय की बदलापूर हे सुसंस्कृत शहर आहे, सुज्ञ शहर आहे, विकासाचं शहर आहे जिथे आपण म्हणतोय, तिथे या मूलभूत सोयीसुविधा नाही आहेत आणि यासाठी कुठेतरी प्रशासनानं आणि राजकारण्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. हीच मागणी घेऊन बदलापूरच्या या दुबे रुग्णालयाच्या बाहेर आपण या माध्यमातून लाईव्ह करत आहोत. आपण जसं म्हटलं, आज ऑल इंडिया डॉक्टर असोसिएशनने बंद पुकारलेला आहे आणि त्याचा फटका कुठेतरी बदलापूरकरांना बसण्याची शक्यता आहे. साधारण OPD आणि साधारण आजार म्हणजे तपासण्यांसाठी कुठेही आज आरोग्य व्यवस्था सुरू नसल्यामुळे ज्यांना गरज आहे ते दुबे रुग्णालयात येऊ शकत आहेत. मात्र दुबे रुग्णालयात जसं मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी पाणी व्यवस्था नव्हती, आत्ता ती पुरवण्यात आलेली आहे. बदलापूरच्या दुबे रुग्णालयाकडे देखील दुर्लक्ष होत आहे. या ठिकाणी या सगळ्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी पालिका प्रशासनानं लक्ष द्यावं अशी मागणी कर्मचारी सुद्धा करतायत आणि येथील रुग्ण सुद्धा करतायत. तुम्ही जरी बातमी पाहत असाल तर नक्की तुमच्याही प्रतिक्रिया आम्हाला लाईव्हच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मोहिनी जाधव, बदलापूर.